माँसाहेब जिजाऊ यांचा पाचाडचा राजवाडा म्हणजे भुईकोट बांधला होता त्यांच्यासाठी. चला आपण बघूया. बघा, हा इंटरेस्ट आहे. हा एकदम समोरासमोर दरवाजा, असं गोमुखी वगैरे काही नाही. जसं महाराज एक किल्ल्याला गोमुख वापरला आहे तसं काही नाही. हा भुईकोट आहे. हा सुरक्षा रक्षकांच्यासाठी
दरवाजे तोडणे.
वाडा आहे.
जो जो मुख्य द्वार आहे तिथला.
आणि हा जिजामातेचा वाडा बघूया आपण. माँसाहेब जिजाऊंचा वाडा कशा प्रकारे. खूप पवित्र अशी वास्तू आहे ही. भरपूर मोठा वाडा आहे. आणि ही जी तटबंदी दिसते ही बहुतेक हीच असावी. मी यूट्यूबला बघितलं आहे काय रोडवीर राणेच्या का सकाळी सकाळी जिजामाता या बुरुजावर चढायच्या आणि इथून छोटी तोफ डांगली जायची आणि महाराज तिकडं रायगडावरून एक तोफ डांगली जायची छोटीशी. तोफ डांगली का समजायचे महाराज तिथं आलेत आणि जिजामाता इथं आलेत. महाराज तिकडनंच जिजामातेचं दर्शन घ्यायचे आणि जिजामाता इकडनं आशीर्वाद द्यायची, असं मी ऐकलं आहे. इथे फुलं बिलं आहेत, काय आहे नक्की समजत नाही. बहुतेक त्यांची समाधी बांधलेली आहे, पण समाधी तर तिकडे आहे. विहीर आहे वाटतं ही. पाहूया काय. हां, इथे पाण्याची सोय आहे.
जाता येतं तिकडून.
विहीर आहे. हां, असं आहे काय, असं केलं आहे. म्हणजे विहिरीमध्ये उतरण्याचा रस्ता आहे. पाण्याची सोय केलेली.
इथून उड्या मारतो.
बघा, शुद्ध पाणी आहे.
छोटे छोटे वाडे आहेत सबनीसांचे किंवा काही. इथे दुसरी एक विहीर आहे. हा तलाव टाईप आहे.
उपगृहाची.
हे बघा, हे कारकुनांचे वाडे वाटतात.
चला खाली.
म्हणजे इथे बसून पण जिजामाता राज्यकारभार चालवायचे, सर्व लोकांचे न्यायनिवाड्या करायचे. बघू शकता, बरेचसे असे वाटतात जसे रायगडावर आहेत कारकुनांचे वाडे, सबनीसांचे वाडे, अष्टमंडलाचे वाडे, तसे इथे पण त्याच पद्धतीचे बनवलेले आहेत. पुढे बघूया, काहीतरी वाटतंय इथे आतमध्ये. हे बघा, इथे पण पाण्याची सोय केलेली आहे. आणि हे माझा मित्र सांगतो त्याप्रमाणे स्वयंपाकगृह आहे. हे बघा, हे स्वयंपाकाचंच आहे, 100% स्वयंपाक आहे. आणि इथे बघा, भांडी बिंडी घासायला हा छोटा पॅसेज दिलेला आहे पाठीमागच्या बाजूचा. आणि हा पाठीमागचा भाग सैनिकांचा वाडा. या सैनिकांना राहायला घरं होती आणि घोडे पण इथे बांधले जायचे. आणि हे घोड्यांना पाणी पाजण्यासाठी हे असं दगडाचं हे केलेलं आहे, हौद.
आता कसं काय काय त्याला काय?
हे बघा, घोड्यांना पाणी पाजण्यासाठी तटबंदी बघा, ही पूर्ण तटबंदी आहे.
ते महाराज तिथे बसत होते.
तर चला, आता आपण बरेचसे पाहून झालेले आहेत सर्व, आता परत निघूया. बरेचसे शिवप्रेमी भेटले इथे गिर, त्यांनी वेगवेगळ्या आख्यायिका सांगितल्या, पण यूट्यूबला बघून मी नक्कीच या व्हिडिओ मला नक्की कामा येतील.